कोल्हापूर गगनबावडा रस्त्याचे रुंदीकरण सुरू आहे. आज सकाळी दोनवडे येथे हायवा डंपरचा ब्रेक निकामी झाल्याने डंपर मागे येऊन दुचाकीला चिरडले. यावेळी सुदैवाने दोघे बचावले असले तरी गाडीचा चक्का चुरा झाला. गाडी चाकामध्ये अडकल्याने क्रेनच्या साहाय्याने डंपरच्या चाकात अडकलेली गाडी काढण्यात आली. यावेळी वाहतुकीची कोंडी झाली होती. रस्त्याचे रुंदीकरण सुरू असतानाच अपघातांची मालिका सुरू झाली आहे. यामुळे गावाच्या ठिकाणी पांढरे पट्टे लावणे व सिग्नल लावणे गरजेचे आहे.